कवटाळायचं आहे असं ते म्हणतात. कवटाळायचं म्हणजे त्यांना घट्ट मिठी मारायची, आता ज्या नवीन गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत त्याला, आणि नुसतं ऍक्सेप्ट नाही करायचंय, त्याच्यावरती तुम्हाला <clears throat> कार्य करायचंय. तर जसं की आपण म्हणतो की माझं शोषण झालेलं आहे किंवा मी भिकारी आहे, तर हे तुम्ही का ऍक्सेप्ट नाही करत, असं त्यांचं म्हणणं आहे की हे ऍक्सेप्ट करायला सुरुवात करा आणि त्याचा द्वेष नका करू. त्याच्यामुळे आपण स्वतःचा द्वेष करायला लागतो आणि स्वतःवर प्रेम नाही करत. तर सेल्फ लव्ह त्यांचं म्हणणं की गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही गरीब आहात तर गरीब, त्याच्यातच तुम्ही स्वतःला प्रेम द्यायला सुरुवात करा, किंवा काही जे काही तुमच्यासोबत एक्सप्लॉयटेशन झालेलं आहे त्याच्या सहित तुम्ही स्वतःला ऍक्सेप्ट करा. तर त्यांचं तेच नेहमीप्रमाणे म्हणणं आहे की चांगलं वाईट काहीच नसतं, तर ते सगळं तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि सरेंडरच्या भावात या. आणि आपण पृथ्वीवर आपला सोल जो आहे तो एक्सपिरियन्ससाठी आलेला आहे, हे सगळं सगळं तुम्ही लक्षात ठेवून आपल्यामध्ये किती पोटेन्शियल आहे. <clears throat> तर ते काय सांगतात इथे की आता हा जो डीएनए आहे, डीएनएचा डबल हेलिक्स असं त्या असं ते म्हणतात, हेलिक्स म्हणतात त्याला, ते जे स्ट्रँड जे असतात त्याला. तर त्यांनी म्हटलं की हा हेलिक्स आता तीन वर आलाय, तरी खूप बदल होईल तुमचा जर तीन वर आला. कशामुळे होईल हे सगळे तुमचे चेंजेस जेव्हा होतील शरीरातले. तर हार्ट सेंटर ओपन करायचं आहे, इमोशनल इमोशन्सला ओपन करायचं आहे. या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला आता तुमचे सगळे तिसरा डीएनए तुमचा ओपन होईल, हेलिक्स म्हणतात त्याला, डीएनएच्या त्या तारांना, आणि तुम्हाला स्पिरिच्युअल बॉडीपर्यंत पोहोचण्यासाठी तो मदत करेल. आणि ते जेव्हा ऍक्टिव्ह होतील तेव्हा ते बारा चक्रांशी कनेक्ट होतील, आपल्या बाराही चक्रांशी, आणि ते बाहेर पण होईल आणि आतमध्ये पण होईल असं त्यांचं म्हणणं. आणि त्यांचं त्याच्याबरोबर हे पण म्हणणं आहे की जेव्हा या सगळ्या गोष्टींमुळे बारा हेवनली बॉडीशी म्हणजे सगळ्या ग्रहांशी आपण जोडले जाऊ आणि आपली ऊर्जा आपण पाठवायला सुरुवात जेव्हा करू तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी घडल्या जातील आणि पृथ्वी पण पृथ्वी पण सजीव होईल. सजीव होईल म्हणजे जी आता थोडंसं डॅमेज झालेली आहे, जी दुःखी आहे, तिला त्रासातून आपण मुक्त करू. फक्त माती झाड असं नाहीये, ती ती जिवंत आहे. आपण जे समजतो की हा पृथ्वी म्हणजे काय, जिथे माती आहे, पाणी आहे, झाड आहे, असं काही नाही आहे असं त्यांचं म्हणणं. तर मिरॅक्युलस सिस्टीम आहे. हे बाराचा अर्थ त्यांनी आपल्याला सांगितला की बारा स्टँड बारा चक्रांशी जेव्हा कनेक्टेड होतील तेव्हा बारा हेवनली बॉडीशी तुम्ही कनेक्ट व्हाल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ठीक आहे, आता हे इतकं पुढचं काही बघू नये आपण. तर याचे कोड त्यांनी लपून ठेवले असं सांगितलं. अशा ठिकाणी आपण ठेवतो जिथे कोणी बघू शकणार नाही, म्हणजे प्राण्यांच्या कानामध्ये डीएनएचे त्यांनी सांगितले त्याचे कोड सांगितले, शेपटीमध्ये जिथे तुम्ही बघाल अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ते कोड सापडतील. पृथ्वीवर सगळीकडे ते आहेत, आपण शोधू नाही शकत त्याला फक्त, कारण की आपल्याला त्याचं ज्ञान नाहीये. फक्त त्यांनी एवढं सांगितलं की पृथ्वीवर खूप प्रेम करा आणि तिचा रिस्पेक्ट करा आणि तिला असं फील करा की ती आपल्या क्लोज आहे, आपल्या जवळ आहे, आपण तिच्यावर प्रेम करतो आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर हा पुढचा चॅप्टर आहे मल्टी डायमेन्शनल मर्ज, म्हणजे बहुआयामी म्हणजे विलिनीकरण. म्हणजे प्लिडियन म्हणतात की तुम्ही सगळे या ग्रहावर तीन लाख वर्षांपासून आहेत, आपण बघितलंच. जिथे अंधकार होता ती जागा तुम्ही निवडली, तर हे तुम्ही स्वतःच निवडलेलं आहे बा. पहिले इथे अंधकार होता, अंधकार व प्रकाशाला आपण रंगांच्या आकारांमध्ये नाही बघायचं, तर त्याला लाईट म्हणजे इन्फॉर्मेशन आणि डार्कनेस म्हणजे त्याच्या पलीकडे आपल्याला जाण्यासाठी आपण आलो आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे. तर आता आपण सुद्धा सगळं जाणत असून सुद्धा डार्कनेस मध्ये प्रवेश का केला? कारण की आपल्याला स्वतःला कॉन्शियसनेस, आपला कॉन्शियसनेस आपण विसरून गेलेलो आहोत. त्यामुळे आपण आपल्या सोलला हे माहित होतं, पण पण म्हणून त्याने मुद्दामच इथे प्रवेश केलेला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि फॅमिली ऑफ लाईटच्या मेंबर्सच्या द्वारे आपण इथे प्रवेश केला असं त्यांचं म्हणणं आहे. जरी विसरलो तरी आपण त्या कामासाठी आलेलो आहे. तर हे सगळे बऱ्याचशा गोष्टी ज्या स्मृतीमध्ये आपल्या गेलेल्या आहेत त्या पुन्हा सरफेसवर यायला लागल्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता आपले बहुआयामी पैलू यामध्ये सुद्धा आपण जायला सुरुवात करणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा एका ठिकाणी इथे आहोत, दुसऱ्या डायमेन्शनवर पण आपण आहोत, तिसऱ्या डायमेन्शन, तर हे आपण मल्टी डायमेन्शन बीइंग्स आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही हे सगळं आता करू लागणार आहोत. किती वेगवेगळ्या रिअलिटीज आणि अस्तित्वांमध्ये म्हणजे तुम्ही एक्झिस्ट करता असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर स्वतःचा तुमचा जो सेल्फ आहे तो मानवाच्या स्वरूपातच आहे असं जरुरी नाही आहे. तर त्यांनी ते सांगितलं की लिजीस सारखे पण तुम्ही असू शकता, पक्ष्यांसारखे असता, पालींसारखे, मानवासारखे, वेगवेगळे रूप तुम्ही वेगवेगळ्या डायमेन्शन वरती आत्ता सध्या अस्तित्वात असू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे. तर त्यांनी म्हटलं की नाईन्टीजला एज ऑफ फिअर असे ते म्हणायचे, म्हणजे की नाईन्टीजचा जो काळ आला तर त्याच्यासाठी त्यांनी त्याला एज ऑफ फिअर म्हणजे ती भीती त्यांनी क्रिएट केली होती. तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला बाहेर निघायचं आहे. तर कशाद्वारे निघायचं आहे? तर प्रकाशाचे अँबॅसेडर बनून आपण बाहेर निघू शकतो याच्यातून. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी इथे सांगितलेलं आहे की लव म्हणजे क्रिएशन म्हणजे निर्मिती. <clears throat> एखादी गोष्ट जर तुम्ही बनवली तर ती ब्रह्मांडासाठी गिफ्ट आहे. तसंच लव एक फ्रिक्वेन्सी तरंग आहे, तर ते आपल्याला ब्रह्मांडामध्ये सोडायचं आहे, म्हणजे सगळ्या प्राणीमात्रांमध्ये आणि सगळ्यांना ते लव द्यायचं आहे. तर त्या तरंग तुम्हाला सगळ्यांना सोडायचे. तर ते म्हणतात की लवच्या फ्रिक्वेन्सीने काय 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 पॉसिबिलिटीज होऊ शकतात. तर आपण मल्टी डायमेन्शन सेल्फ कसे बनतो ते याच्याद्वारे तुम्हाला कळेल. आणि त्यांनी एक सांगितलं की एन्शंट I एक असतो. एन्शंट I म्हणजे पुरातन डोळा असं त्याला नाव नाही देऊ शकत आपण, पण त्यांना इथे त्यांनी एक सांगितलं की ए I of Horus म्हणतात. तर होरस ही एक इजिप्शियन एन्शंट जमात जमात होती पूर्वी त्यावेळेस. तर तिथे असे बरेच मास्टर होते जे प्रिस्ट किंवा धर्मगुरू म्हणून होते, त्यांना ट्रेनिंग दिले जायचे आणि त्यांना त्याच्यासाठी त्यांचे डोळे, तो जो होरसचा आय असतो तो उघडण्यासाठी, पण तो एकदम नाही उघडायचा, त्यांचं म्हणणं हळूहळू तो उघडला गेला पाहिजे. हे डोळे आपल्या डोळ्यासारखे नाही, त्यांचं म्हणणं की जसं आपण एक थर्ड I असं म्हणू शकतो त्यांना, की ते ज्ञान त्यांना प्राप्त होतं. तर हे असे ते डोळे त्यांचे, त्यांना त्यांच्या त्या मंदिरांमध्ये ते उघडण्यासाठी त्यांचं प्रशिक्षण दिलं जायचं असं ते म्हणायचे. ते जे गुरु होते त्यांचे धर्मगुरू वगैरे असायचे, तर त्यांना I of Horus पण ते लोक म्हणतात. तर ह्या डिग्रीज मध्ये ते डोळे उघडायचे, म्हणजे थोडेसे उघडतील, अजून थोडेसे उघडतील, अजून थोडेसे उघडतील. डोळे म्हणजे हे डोळे नका धरू, ते त्यांचे इंटरनल I आपण म्हणू शकतो की जे ज्ञान, ज्ञानाचा डोळा आपण म्हणू शकतो त्याला. तर जसे की एखादा आत्मा आपलं घर शोधतो, म्हणजे ज्या घरात आई वडील ओळखू शकतात की आपल्या घरात, म्हणजे आई वडील पण तसे पाहिजे की त्या घरात असा आत्मा आपल्या घरामध्ये येणार आहे, कोण जन्म घेणार आहे, तर हे त्यावेळच्या त्या आई वडिलांना माहीत पडायचं आणि त्या आत्म्याला पण माहीत असायचं की आपले आई वडील कोण आहे. एन्शियंट इजिप्तमध्ये असे आत्मे जन्म घ्यायला तयार असायचे त्यावेळेस, आईच्या व वडिलांच्या माध्यमातून आणि आईच्या गर्भातून कोणते आत्मे जन्म घेणार हे त्यांना कळून जात असायचं. तर हे त्याचा उपयोग ते त्याच्यासाठी करायचे की तो जो आय आहे, त्यांनी सांगितलं होरासचा आय, तर ते त्याचा उपयोग ह्या सगळ्या ज्ञानासाठी करायचे.
मॅडम, लॅपटॉपवाले काय म्हणाले? आमच्या इथे बोलते.
आपल्याला पण आपल्या एन्शंट आयला उघडायचे आहे, पण कसे, म्हणजे आपल्याला पण ते सांगताय की हा जो तुमचा आय म्हणजे होरासचा आय असं त्याला आपण म्हणू शकतो, किंवा ज्ञानाचा चक्षू असं पण त्याला म्हणू शकतो, की हे सगळं ज्ञान आपल्याला मिळेल.
त्याच्यामध्ये ते सांगितलं का त्यांनी करते.
पण ते कसं, तर आपले विचार खूप शक्तिशाली आहेत, हे सगळं सतत तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे सतत मनात विचार करा की माझा पुरातन आय उघडायचा आहे, म्हणजे तेच व्हिज्युअलाइज करायचं आणि तुमचे विचार सतत त्याच भावामध्ये ठेवायचे, जसं मॅडमने आपल्याला शिकवलं. हे पुष्कळ इतकं काही बघायचं तर गरज नाहीये, हे थोडं थोडं आपण बघू. पण या सगळ्यात स्वतःवर कोणत्याही प्रकारची त्यांनी म्हटलं जबरदस्ती करायची नाही. म्हणजे जरी तुम्हाला हे सगळं करायचं आहे की एन्शंट I उघडला पाहिजे आपला, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, थ्री डी वरून आपण फिफ्टी मध्ये फोर डी मध्ये शिफ्टिंग करायचं असेल वगैरे, तर हे सगळ्यासाठी तुम्ही स्वतःवर जबरदस्ती काहीच नाही करायचं.
तुम्ही एप्रिलची मला तारीख द्यावी.
तर त्यांचं म्हणणं आहे की जसं होत आहे तसं आपोआप होऊ दिलं जाऊ जाऊ द्या तुम्ही. आणि कसं होतं की कधी कधी मेंटल हॉस्पिटलमध्ये असे लोक येतात म्हणे की ज्यांनी जबरदस्ती आपले ते डोळे उघडले बा, किंवा ते ज्ञानचक्षू त्यांनी ओपन करून घेतले, पण त्यांना समजलंच नाही की याचं काय करायचं, त्यामुळे तुमच्या मनावर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर आजच आपण सुजाता मॅडमने सकाळी जे वाचलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की खूप साऱ्या ह्या शक्ती ज्या आहेत, काही शक्ती, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना जास्ती आपण हे करायचं नाही, नाहीतर मग आपण पागल होण्याची पण शक्यता असते, वेड लागण्याची. तर हे त्याच्यासाठी होतं पूर्वी की ह्या सगळ्या ज्या सिक्रेट गोष्टी होत्या, सॅक्रेड आणि सिक्रेट दोन्ही पण, तर ते सगळ्यांना ते सांगायचे नाही, ते ज्ञान सगळ्यांना नाही द्यायचे, ते थोडंफार ज्ञान लपून ठेवायचे, थोडं थोडं सांगायचे की लोक त्याचा दुरुपयोग नाही करू, ह्याच्यासाठी होतं हे सगळं.
मॅडम, कृपया आवाज असावे.
तर हे सगळं तेच त्यांनी सांगितलं की जजमेंट ड्रॉप करायचं, एक्सपेक्टेशन वगैरे सगळं इतकं काही महत्वाचं नाही आता.
तर अध्यात्मात पुढे जाण्याचा मार्ग बाहेरून कधीच नसतो असं ते सांगतात. ते काम आपल्याला आपल्या आतूनच करावे लागते. जेव्हा आपण स्वतःवर काम करायला लागतो तेव्हा सगळं व्यवस्थित व्हायला लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून प्लिडियन म्हणतात की तुम्ही प्रथम तुमच्या शब्दांवर काम करा, विचारांवर. आणि शब्द आणि विचार असे अचानक क्रिएट नका करू. त्यांचं म्हणणं आहे की आपणच मग पुन्हा अडचणीत प्रॉब्लेम मध्ये येतो त्याच्याद्वारे. तर हे त्यांनी महत्वाचं सांगितलं. आणि पॅरलल सेल्फ जो आहे आपला असतो तो, तर हे जे पॅरलल सेल्फ आता एकत्र यायला बघतायत, कारण अंधकार पण आपल्याच आतमध्ये आहे. मग पॅरलल सेल्फ म्हणजे कसा की दोन हे असतात आपल्यामध्ये, दोन प्रवृत्ती असतात की एक चांगली आणि वाईट, तर दोन्ही आपल्या आतच मध्ये असतात. तर त्यांचं म्हणणं आहे की तो पण बाहेर यायला बघतोय, कारण त्याला पण अंधकारात राहायचं नाहीये, त्याला पण प्रकाशाची गरज आहे. तर ही पृथ्वी जी आहे आपल्या उजेडामध्ये वाचू थोडस मला बसू. तो आपला डार्कनेस असतो, दोन ड्युअलिटी असतात, तर पृथ्वी पण त्या ड्युअलिटीच्या बेसवरच आधारित आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच्यासाठी फिलिंग्स वरती तुम्ही तुमच्या कंट्रोल नका करू, इमोशन वरती कंट्रोल नका करू. तर हे एक चॅप्टर झालं. आता आठवं चॅप्टर जे आहे ते आपल्याला कोणी कंट्रोल केलेलं आहे, हू कंट्रोल अस, म्हणजे आपल्याला आपल्याला कोणी कंट्रोल केलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं की अत्याचार कोण करत आहे, आपल्याला तर काही दिसतच नाही. की सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही तर आनंदात आहोत, संसारामध्ये जे दिसत नाही आणि तेच सगळं छान आहे बुवा आपलं, पण आपल्याला काही दिसत नाही कोणी कंट्रोल केलंय. तर त्यांचं म्हणणं आहे की हे आपल्याला दिसणार नाही, ती फ्रिक्वेन्सी असते आणि ती फ्रिक्वेन्सी आपली कंट्रोल केलेली असते. जो वापर आहे तो अतिशय कमी प्रमाणात करतो. तर हे आपल्याला अजून सांगतात की कंट्रोलिंग मधून आपल्याला सर मोड मधून म्हणजे सर्व्हायवल मोड मध्येच ठेवलं होतं, म्हणजेच आपले डीएनए त्यांनी कंट्रोल करून ठेवले होते. तर त्या सगळ्यातून आता आपण बाहेर निघणार आहोत. तर फक्त आपण जे जेवण करतो तेवढेच नसून जे आपण बघतो, त्यांचं म्हणणं आहे की आपण कसं ह्या सगळ्या गोष्टींच्या मध्ये अडकलेलो आहे, तर फक्त जेवणाच्या द्वारेच आपण ह्या गोष्टी ग्रहण नाही करत, वाईट गोष्टी. तर त्यांचं म्हणणं आहे की आजूबाजूला जे लोक असतात त्यांच्याद्वारे आपण व्हायब्रेशन, फ्रिक्वेन्सी, एक मिनिट लाईट आले, मी आता इकडे दिसते. तर त्यांचं म्हणणं आहे की फ्रिक्वेन्सीने आपल्याला कंट्रोल करून ठेवलेलं आहे अशा लोकांच्या, तर त्याच्यातून आपण बाहेर पडणार आहोत. थोडस डिस्टर्ब झालं लाईट गेल्यामुळे. तर आपण जे बघतो, वाचतो, ऐकतो त्याच्याद्वारे सुद्धा आपण काही गोष्टी अशा ग्रहण करतो की ज्या त्याद्वारे आपल्या भावनांना, फिलिंग्सला कंट्रोल केलं जातं. म्हणजे जसं की टीव्ही बघतोय, ऍडव्हर्टाइजमेंट, मग आपल्याला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आपल्या घरात आल्या पाहिजे त्याच्याद्वारे. आणि जे आपण मुलांना पण जेवताना टीव्ही चालू करून देतो, हे आपल्याच चुका असतात खरं म्हणजे. तर त्याद्वारे ते जेवण कमी आणि बाकीच्या गोष्टी जास्ती ग्रहण करतात. तर ह्या गोष्टींवर तुम्ही लक्ष द्या असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय न्यूजपेपर्स जास्ती वाचायचे नाही, निगेटिव्ह बातम्या असतात. जसं त्यांनी एक एक्झाम्पल दिलं ओशोंचं, की त्यांनी सांगितलं की ते हे होते, काय म्हणता, ओशो जे होते तर ते पत्रकार होते. तर ते जे कोणत्याही न्यूज घेऊन यायचे ना, तर त्यांचे जे एडिटर होते तर ते म्हणायचे असं न्यूज नको म्हणून. ते त्यांना म्हणायचे की ह्या सगळ्या न्यूज न आणता सेन्सेशनल न्यूज आण म्हणून, म्हणजे जसं मारकाट, रेप, खून, मारामारी म्हणून मग ओशोंनी तो जॉबच सोडून दिला. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कंट्रोल करतात. जसं टीव्ही, टेक्नॉलॉजी, मोबाईल, आता आपण व्हॉट्सॲप आहेत, नंतर वेगळे वेगळे आहे फेसबुक वगैरे, त्याच्यावर घंटो न घंटो बाया सुद्धा, मुली सुद्धा, मुलं सुद्धा, सगळे लोक त्याच्यावरच पडलेले असतात. तर त्यांचं म्हणणं आहे की मीडिया पासून स्वतःला दूर ठेवा आणि ती मीडिया पण आपल्याला कंट्रोल करते बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे जे सगळीकडे हे सगळं अशुद्ध हवा, पाणी, हे आणि हे जे मीडिया वगैरे आहे त्याच्यामुळे सगळं.
संपवून टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला हा लाईट आणि प्रकाशाचे मेंबर आपण बनलेलो आहोत आणि ते सगळं आपल्याला कार्य करायचं आहे त्याच्यासाठी. या सगळ्यासाठी आपण अवेअर असले पाहिजे की आपण तंत्र विकसित आहोत, पण आपल्यापर्यंत पोहोचलेच नाही काही काही तंत्र जे महत्वाचे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला कळलं की खूप सगळीकडून आपल्याला मदत मिळू शकते. मदत मिळू शकते म्हणजे जसं आता स्टार सीड्स आपण आहोत ते पण सुद्धा आपल्या मदतीसाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर एंजल्स आहेत, जे पण काही हायर बिंग्स आहेत ते आपल्याला मदत करायला तयार आहेत. ते सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत तंत्रज्ञान वगैरे पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, पण खरं तंत्रज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत नाही, कारण की आपण कंट्रोल असल्यामुळे ज्या चुकीच्या गोष्टी आहे ह्या मीडियाच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात असं त्यांचं म्हणणं आहे. तर ब्रह्मांड, निसर्ग, सूर्य यांच्याशी कनेक्ट झाल्याने अगदी अल्टिमेट टूल आपल्याला हे त्यांच्याद्वारे मिळतात. ह्या सगळ्याशी जर आपण कनेक्ट झालो तर आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जाऊ शकतो या सगळ्या गोष्टींच्या. तर याच्यात परत एक नेक्स्ट चॅप्टर त्यांनी दिलेला आहे, प्रोफाऊंड न्यू बाउंड्रीज, म्हणजे सखोल अशा सीमा, ज्या प्रगल्भ सीमा आहेत पुढच्या. तर त्या कोणत्या मर्यादा त्यांनी सांगितल्या, मर्यादा म्हणजे हद्द, अशा सीमा त्यांनी सांगितल्या. तर त्या कोणत्या आहे, कोणती आहे मर्यादा की आपल्याला त्याच्या पलीकडे जायचं आहे. प्लिडियन्सने आपल्याला एक टीप दिली आहे, आपण प्रकाशाच्या स्तंभाला इन्व्हाइट करायचं. म्हणजे जो आपण मेडिटेशन करतो त्यावेळेस प्रकाशाचा स्तंभ म्हणजे खांब जो आहे तो ब्रह्मांडातून आपल्या सहस्रारामध्ये पूर्ण आपल्या सगळ्या स्पायनल कॉर्डमध्ये तो प्रकाश एका स्तंभाच्या रूपात जातोय. तर असं एक टूल त्यांनी सांगितलं आपल्याला की त्याला आमंत्रित करायचं म्हणजे इन्व्हाइट करायचं आणि व्हिज्युअलाइज करायचं त्याला पूर्णपणे. तर व्हिज्युअलायझेशन, इमॅजिनेशन ह्या सगळ्याद्वारे त्या प्रकाशाच्या लाईटला स्पा स्पाईनमध्ये आपल्या त्याच्या खालपर्यंत म्हणजे मूलाधार चक्रापर्यंत त्याला आपण जातोय आणि तो नाभीतून तो प्रकाश बाहेर येतोय. आता नाभीचं रहस्य आपल्याला माहितीच आहे, मॅडम वेळोवेळी आपल्याला सगळं सांगत असतात. तर ह्या नाभीच्या द्वारे तो प्रकाश बाहेर येतोय व पूर्ण शरीरात तो पसरला आहे, पूर्ण शरीरभर तो प्रकाश पसरला आहे असं इमॅजिन करायचं. याला रोजच म्हणायचं आहे, बोलवायचं आहे, म्हणजे इन्व्हाइट करायचं त्या प्रकाशाला. आणि हे म्हणजे मेडिटेशनच झालं ते एक टाईपचं, असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हे रोज करा. आणि पृथ्वी ग्रह खूप कंट्रोल्ड सोसायटी आहे, त्यामुळे तंत्रज्ञान खूप पुढे नाही गेलं. की तुम्हाला हे सगळं माहिती केव्हा झालं, आता जेव्हा तुमचे चक्र ओपन झाले किंवा तुमचे स्टँड्स आता जेव्हा चेंज होत आहे त्यावेळेस हे थोडं थोडं तुम्हाला कळायला लागलं. तर लव, पीस आणि हार्मनीमध्ये आपण नेहमी नाही राहत, पण आपल्याला आता ते सगळं करायचंय. सद्भावना आपल्या आणि जसं सांगतो की हृदयाला ओपन करायचं, तर ह्या सगळ्या सगळे जे व्हर्च्यूज आहे हृदयाचे ते ओपन झाले पाहिजे. <clears throat> तर त्यांचं म्हणणं आहे इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री ही एक महत्वाचं तंत्रज्ञान आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलं होतं. कशाद्वारे की कितीतरी लोकांना त्याच्याद्वारे संदेश मिळेल. म्हणजे चांगल्या फिल्म जर तुम्ही काढल्या आणि या जशा आता काही काही ठिकाणी आल्या आहे ध्यानाच्या बद्दलच्या किंवा ह्या जे मल्टिव्हर्स आहे वेगळे वेगळे त्या प्रकारच्या ज्या फिल्म तयार झालेल्या आहेत, तर ते त्याच्याचसाठी केलेलं आहे की सगळ्या लोकांना याच्यातून ज्ञान मिळेल आणि समजेल की काय करायला पाहिजे आणि काय नाही. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी सांगितलं. तर त्यांनी सांगितलं की भावनांसोबतच आपला खेळ खेळला जातोय आणि खालच्या लेवलच्या लोअर इमोशन्स ते त्यांचे खाद्य होते, त्याच्यामुळे ते एक्सप्लॉइट करत होते आपल्याला. तर अशा मूवीज जर चांगल्या तयार केल्या तर त्याद्वारे जनजागृती होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की ही जी नवीन क्रिएटिव्हिटी किंवा रियालिटी कशी कशी वाटते बा तुम्हाला, म्हणजे हे जे तंत्रज्ञान आम्ही चांगल्या गोष्टींचं तुम्हाला देतो आहे ते तुम्हाला कसं वाटतंय. तर पृथ्वीवर सगळीकडे पोर्टल्स आहे. पोर्टल्स ही अशी जागा आहे की जिथे आयामातून आयाम जिथे आहे डायमेन्शन्स तिथे ते मिळतात. जिथे डायमेन्शन दोन डायमेन्शन मिळतात त्याला पोर्टल म्हणतात. ती जागा आपण अं, समजू शकतो की पोर्टल काय असतं, म्हणजे डोअर एक ओपन होतं आपल्यासाठी, असं <clears throat> एकत्र येतात. तर अशी जागा मिडल ईस्ट मध्ये आहे असं त्यांनी सांगितलं. जनरली अजूनही बऱ्याच ठिकाणी ते आहेत. Asia, China, North, South America या ठिकाणी ते पोर्टल्स आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. पण मिडल ईस्टमध्ये जास्ती, सगळ्यात जास्ती प्रमाणात आहे. तर मोठे पोर्टल एका आयामातून दुसऱ्या आयामात येण्याचा मार्ग आहे. अशा पोर्टलमधून खूप मोठ्या प्रमाणात हे जे एलियन्स वगैरे आहेत ते ऍक्टिव्ह ऍक्टिव्हली येत असतात असं त्यांचं म्हणणं आहे. एक्स्ट्रा टेरिटरी, तर ते आपल्यासाठी एक मूवी बनवतात. याला होलोग्राफ इन्सर्ट असं म्हणतात. होलोग्राम इन्सर्ट म्हणजे three D three D picture आपण जे म्हणतो, तीन डायमेन्शन. म्हणजे आता आपण इथे बसल्या बसल्या बघतोय की समोरच्या समुद्रामध्ये पाणी आहे आणि ते पाण्याची जशी लाट आली तर जशी काही ती आपल्या डायरेक्ट अंगावर येते, जसं सगळ्यांना माहितीच आहे थ्री डी पिक्चर ज्यांनी बघितलेले आहे, तर अशा प्रकारचे ते होलोग्राम त्यांनी बनवलेले आहे. तर हे सगळं आपण होलोग्रामच आहे असं ते सांगतात. तर त्याचा इफेक्ट आपल्यावरती जास्ती होत असतो, कारण ते इन्सर्ट करून ठेवले होलोग्राम आपल्या आपल्यामध्ये त्यांनी. आणि आपण मग हे सगळं मॅट्रिक्स आहे आपल्याला, आपले मुलं, नवरा, जे काही घर दार सगळं जी आपली प्रॉपर्टी आहे त्याच्यातच का आपण अडकलोय, कारण की आपण त्याला असं थ्री डी च्या द्वारे बघतो, ते होलोग्राम म्हणून आहेत आणि त्याच्यामध्येच आपण अडकून जातो, ते खरं आहे असं वाटतं. जसं थ्री डी पिक्चर बघताना आपल्याला असं वाटतं की किती हे खरंच आपल्या समोरच आहे, तशा टाईपचं हे आपलं जीवन होत चाललेलं आहे असं सांगितलं. तर आता इथे महत्वाचं त्यांनी एक सांगितलं आहे की मानव नेहमी बुद्धीच्या खेळात अडकतो, आपण आपल्या हृदयाच्या केंद्राला म्हणजे फिलिंग्सला विसरलो आहोत.
तर फाईव्ह सेन्सेस म्हणजे संवेदना, स्पर्श, रूप, रसगंध, हे मॅडमने सांगितलंच आहे की व्हिज्युअलायझेशन करताना या पाच गोष्टी आपल्याला वापरायच्या आहेत. तर हेच रिअल वास्तव आहे असं ते म्हणतात. तर दुसरं अस्तित्वातच नाही. लहान मुलांना पण आपण हेच शिकवतो, ते आपल्या हायर वेलमध्ये जात, लहान मुलं असतात ना, अगदी जे लहान असतात, तर त्यांना ते मागच्या जन्मांचं त्यांना आठवत असतं असं त्यांनी सांगितलं खरं म्हणजे. आणि हे खरं पण आहे. पण आपण काय करतो, ते जर काही सांगायला लागले, आई मला असं दिसलं, किंवा छोटे मुलं स्वप्न दिसलं किंवा असं, तर आपण आपणच त्यांना म्हणतो काही झोप, असं काही खरं नाही म्हणून. आपणच त्यांच्या सगळ्या भावना दाबून टाकतो. कारण ते ताजे ताजे त्या जागेवरून आलेले असतात ना, तर त्या स्मृती त्यांच्या जागृत असतात असं त्यांचं म्हणणं आहे. पृथ्वीवर त्यांना अजून इतके कंडिशन्स म्हणजे कंडिशनिंग नसतं त्यांना, की ते असे बंधनं नसतात लहान असल्यामुळे. आपल्यापेक्षा ते जास्त ऐकू आणि बघू पण शकतात. पण आपण त्यांना इमॅजिनेशन आहे बा, तू असं नको करू, बघत नको बसू, याला काही अर्थ नाही, असं खोटं त्यांना त्यांनाच अजून आपण दाबून ठेवतो. आणि या फाईव्ह सेन्सेस पेक्षा जास्त आपण त्यांना एनकरेज करतो की हे सगळं काही नाही म्हणून आपणच त्यांना शिकवतो. त्यामुळे त्यांच्या पण त्या सगळ्या गोष्टी दबून जातात आणि ते सगळं विसरत जातात. तर प्लिडियन सांगतात की फाईव्ह सेन्सेस <clears throat> तर हे एकच टूल नाही असं त्यांचं म्हणणं, हे पण आहे, पण अजूनही बऱ्याच गोष्टी आहेत. जसं आपल्याला ध्यानात गेल्यावर आपण उडतोय, आपल्याला पंख आले आहेत, आपल्याला असं जाणवतं, तर तिथे आपण स्टक होतो. तर ह्या त्यांचं म्हणणं की मग तिथे पण नाही अडकायचं, तिथे आपण स्टक होतो. पण अजूनही बरेच वास्तव पुढे जाण्यासाठी म्हणून मुलांना पण आपण त्यांचं म्हणणं आहे की हे डिस्करेज नका करू मुलांना. मुलं जर तुम्हाला काही सांगत असतील ह्या अशा गोष्टी, त्यांनाही स्वप्नात दिसत असेल की मी उडतो आहे किंवा मी असं करतो आहे, तर त्यांना समजून घ्या. तर हे त्यांना डिस्करेज नका करू असं ते सांगतात. जे तुम्हाला दिसतं आहे ते योग्य नाहीच आहे. काही मोठ्या व्यक्तींना पण कुठे कनेक्ट होतो, कुठे काही होतो, पण त्यांना डिस्करेज नाही करायचं, समजून सांगायचं की इथे आपल्याला अडकायचं नाही, याच्या पण पलीकडे जायचं आहे. <clears throat> तर ते म्हणतात की आपल्या फिलिंग सेंटरला तुम्ही कनेक्ट व्हा, त्याच्याद्वारे तुम्हाला ते कळेल योग्य आहे की अयोग्य आहे. तर हा एक पार्ट त्यांनी सांगितला. आता त्यांनी अजून एक सांगितलं की जीसस क्राइस्टला, हा हे महत्वाचं त्यांनी सांगितलं की जीसस क्राइस्टला त्यांनी जे क्रॉसवर लटकवलेलं लटकलेलं जे आपल्याला माहिती आहे, साधारण आपण सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती की त्यांना तसं केलं होतं, तर याला क्रुसिफिकेशन आपण म्हणतो. तर हे नाहीच झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे वास्तव तुमच्या आत इन्सर्ट केलं गेलेलं आहे, म्हणजे तुम्हाला खोटं सांगितलेलं गेलं, हे खरं नाहीये. तर ते जगले पण एकशे वीस वर्ष जगले होते. त्यांचं थडगं हे कुठे आहे सांगितलं, पहलगामच्या जवळ, काश्मीरच्या जवळ इथे आहे थडगं, म्हणजे भारतामध्ये.
असं काही काही पुस्तकं आहेत त्यातून हे रहस्य त्यांना कळलेलं आहे. तुम्ही विश्वास ठेवा की नका ठेवू याच्यावरती, पण हे प्लिडियन सांगतात ते. त्यामुळे तुम्ही तुमच्यामध्ये त्यांनी त्याच्यासाठी सांगितलं की हे होलोग्राम अशा टाईपचे तुमच्यामध्ये इन्सर्ट केले गेले, त्यामुळे तुम्ही त्यांनी जे तुम्हाला सांगितलं शिकवलं तेच. आणि हे नुसतं त्यांचंच नाही आहे, हे सगळ्या धर्मांमध्ये असं केलं गेलेलं आहे. आपल्याही धर्मांमध्ये बऱ्याच गोष्टी सगळ्या दाबून टाकलेल्या, जसं सीता यांचं आपल्याला माहितीच आहे. तर त्यांचं म्हणणं हेच आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> अं, ज्या आहे खऱ्या आहे ते समजून घ्या, असं त्यांना म्हणायचं. बरेच व्यक्ती आले त्या पोर्टलवरून, बरेच लोक आले, ब्लॅक अजेंडावाले पण आले होते असं त्यांचं म्हणणं, आणि चांगले पण आले होते. तर त्यांचं म्हणणं आहे की हे चांगले लोक पण यायला लागल्यामुळे यांना प्रॉब्लेम झाले, म्हणून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी होलोग्राम असे आपल्यामध्ये इन्सर्ट केले की हे सगळं असं आहे तसं आहे, असं भीती आपल्यामध्ये निर्माण केली की तुम्ही जर आमच्या पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला असं फासावर लटकवलं जाईल, फाशी दिलं जाईल, विष दिलं जाईल, अशा टाईपची भीती त्यांच्यामध्ये क्रिएट केली. तर हे नाटक त्यांनी रचलं असं त्यांचं म्हणणं आहे, जे जीससला क्रुसिफिकेशन केलं. तर त्यांचं म्हणणं आहे की जीससला आपण एक समजतो ती एक व्यक्ती नाही आहे, पण लोकांनी त्यांना ऍक्सेप्ट केलेलं होतं, त्यांच्यावर खूप खूप ते प्रेम करायचे आणि त्यांना सन्मान पण द्यायचे. तर ते आपल्याला फिलिंग आणि इंट्युशन द्वारे काय येतं त्याच्याद्वारे तुम्ही समजून घ्या की खरंच जीसस होते का नाही होते का काय, तर हे तुम्ही स्वतः स्वतःच्या बिलीफ सिस्टीम तोडून तुम्ही ते जाणू शकता. पण आपल्याला त्या काही एवढ्या डीपमध्ये जायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपले झाले आहेत दहा चॅप्टर झालेले आहे साधारण, दहावा चॅप्टर आहे तर तो आता उद्या घेऊ, आपण ध्यान करूया. तर थोडंफार मला <laughs> ज्या पद्धतीने समजलं तेवढं मी लिहिलं आणि बरंच काही गरजेचं नव्हतं, जे रिपीट रिपीटच आहे मॅडम आपल्याला नेहमीच सांगत असतात, तर ते अशा प्रकारे किती समजलं माहिती नाही मला, पण तुम्ही समजून घ्या. <laughs>
छान समजलं मॅडम, काही नाही, छान समजून सांगताय.
हा हा
समजतंय सगळं छान. धन्यवाद तुमचे खूप खूप. ध्यान घ्या आता.
thank you madam.